आता बातम्या पाहूया विस्ताराने. नवनीत राणांच्या प्रचारासाठी Amit Shah अमरावतीत येणार आहेत. पंतप्रधानांच्या नंतर अमरावतीमध्ये Amit Shah यांची सभा होणार आहे. तर अमरावती येथे नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी Amit Shah सुद्धा अमरावतीत दाखल होणार आहेत. अमरावतीमध्ये Amit Shah यांची सभा होणार आहे. अमरावतीमध्ये नवनीत राणा या भाजपाच्या उमेदवार आहेत आणि नवनीत राणा यांचा विजय होण्यासाठी त्यांच्या प्रचारासाठी Amit Shah यांची सभा होणार आहे. तर नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी Amit Shah यांची अमरावतीत सभा पार पडणार आहे. आज अमरावतीतील प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रचाराचा शेवटचा दिवस आणि 5 वाजेपर्यंत जोरदार प्रचार सध्या अमरावतीत सुरू आहे. तर सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेंद्र, अमरावतीत सध्या कशा प्रकारे प्रचार सुरू आहे?
आज प्रचाराचा शेवटच्या दिवशी आज प्रचार 5 वाजेपर्यंत प्रचार चालणार आहे आणि आज साधारणतः 3 वाजता जे आहे
या कोपऱ्यात त्यांनी ताबडतोब महिला माता भगिनीच्या आहे त्या कोपऱ्यात आपल्याला राहून खाली करायचे आहे. कृपया ताबडतोब
या ठिकाणी कार्यक्रम द्यायला सुरुवात होते. साधारणतः 3 वाजता या सभेला सुरुवात होणार.
चला निघायचं लवकर.
लोकांना किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांना काय संदेश होणार आणि कशा प्रकारचे समीकरण गरजेचं आहे.
त्या कोपऱ्यातल्या महिला मंडळी, माता भगिनीच्या आहे, बांधव आहे, त्यांनी कृपया वाटावं. रांगेत जायचं चला.
जी
राहून आपल्याला खाली करण्याचं कारण ते स्वच्छतेसाठी बाहेर आलेले आहे.
अशा प्रकारचं समीकरण
कृपा करून
जी जी
महिला मंडळी, माता भगिनी आहे, पुरुष मंडळी आहे, बांधव आहे, त्या कोपऱ्यात अजूनही बसलेले आहेत.
प्रचार
ठीक आहे
सभा साधारणतः 3 वाजता सुरू आहे.
जी, नक्की सुरेंद्र, सध्या अमरावतीत जोरदार प्रचार सुरू आहे.
सगळे जो आहे.
धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर नवनीत राणांच्या प्रचारासाठी Amit Shah हे अमरावतीत येणार आहेत. Amit Shah यांची अमरावतीमध्ये सभा होणार आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे जोरदार प्रचार सध्या सुरू आहे.